तर आपण बातमी बघितली की महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेखला मोहालीमधून अटक करण्यात आलेली आहे. अवैध शस्त्र तस्करी प्रकरणामध्ये पंजाब पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात सिकंदर शेखचा राजस्थानमधल्या टोळीशी संबंध असल्याचं पोलीस तपासातून समोर आल्याचं कळतंय. हे प्रकरण नेमकं काय आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखसह चौघांना पंजाबमध्ये अटक करण्यात आली. आरोपींचा संबंध हरियाणातील कुख्यात पपला गुर्जर टोळीशी असल्याचा संशय आहे. सिकंदर शेख मार्फत कृष्ण उर्फ हॅपीकडे शस्त्र देण्याची योजना होती. पोलिसांनी 24 ऑक्टोबरला एअरपोर्ट चौकामध्ये सिकंदरला पकडलं. चौघांकडून 5 पिस्तुलं, काडतूस आणि 2 SUV गाड्याशिवाय जवळपास 1.75 लाख जप्त केले. मुख्य आरोपी दानवीरवर हरियाणा, UP, राजस्थानमध्ये खून आणि दरोड्याचे गुन्हे आधीच दाखल आहेत. 2023 मध्ये कुस्ती स्पर्धेत पंचांच्या निर्णयावर वाद घालून सिकंदर चर्चेत आला. 2024ला महाराष्ट्र केसरी झाला. मग आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू असलेल्या सिकंदरनं क्रीडा कोट्यातून सुद्धा नोकरी मिळवली आणि पंजाबमध्येच तो राहत होता. कुस्ती प्रशिक्षक काका पवार सध्या आपल्याशी फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजवर. आताचं हे जे प्रकरण घडलेलं आहे सिकंदर शेख संदर्भात, त्याच्या कुटुंबियांनी मात्र हे सगळं फेटाळलंय, आमच्या मुलाला अडकवलं जातंय असं म्हटलंय. आपलं या सगळ्या संदर्भात नेमकं काय म्हणणं आहे?
काय एवढं म्हणजे हे नाही, देव म्हणजे तसा ह्याच्यातला दिसत नाही, पण कसं काय झालं काय झालं ते कळाय मार्ग नाही. त्याचं नाव कसं काय आलं, होता का नाही होता ते कुणालाच माहिती नाही. मेन महत्वाचा पॉईंट म्हणजे तो त्याचं म्हणजे चरित्र म्हणजे त्या गोष्टीतलं नाही, कुस्ती ते कुस्ती खेळणारा पैलवान आहे, त्याच्यामुळे त्याचं काय एवढं म्हणजे ते आता आखाड्याचं कसं तिथं जवळच्या जवळ घुसलं असेल, त्याच्याबरोबर त्याच्या नावाखाली त्याने घेतलं असेल, काय सांगता येत नाही. पण तो बिचारा कधी म्हणजे म्हणजे ह्याच्यातला नाही, किंवा लगेच कळत माणसाला की त्या ह्याच्यामध्ये क्षेत्रातला आहे का नाही आहे. पण ते एकतरी पैलवानकी करणारा पैलवान, एक तर भोळे पैलवान आहेत आपल्या महाराष्ट्राचे. आणि तिकडं कसं आहे पंजाबमध्ये जरा थोडंसं ते वातावरण निर्मिती आहे तिकडं, त्यामुळे एखाद्या बारला फासला असला तर फासल, नाही तर मग तसं त्याला ते गुतवलेलाच दिसतोय, तसं म्हणजे गुतवलेलाच दिसतोय, त्याच्यातला पैलवान नाही असं माझं म्हणणं आहे.
सर, आता तुम्ही म्हणालात की सिकंदर शेख संदर्भात जे आरोप होत आहेत तो त्यातला नाही असं तुमचं म्हणणं आहे. एकंदरीत तुम्ही जेव्हा त्यांना आधीपासून ओळखताय, त्यांना पाहिलं असेल, इतका उत्तम खेळाडू, इतक्या मोठ्या मोठ्या स्पर्धांमध्ये विजय प्राप्त केलेला असताना एक कुस्तीपटू म्हणून आपण या सगळ्याकडे कसं पाहता, नेमका अशा पद्धतीनं आरोप होण्याच्या मार्गावर?
मग कुस्तीप्रमाणे बी झाला असं तर काय सांगता येत नाही. त्याला फासवायचं म्हणजे ते तिकडे पंजाबमध्ये सध्या सगळ्याला पाडतोय, सगळ्या पैलवानाला ते पंजाबमध्ये कोणालाही सोडलं नाही. जसा पटी होता त्यालाही पाडलंय त्यांनी. म्हणजे सगळ्याला पाडल्याच्या नंतरही त्याच्यात काही पैलवानाची दृष्टी असत तिकडल्या, याला कुठंतरी गुंतवावं आपण असं काहीतरी असेल. पण ते आखाड्यात राहतो कोणाच्या ते माहिती नाही, आखाड्यात कुठल्या आखाड्यात राहतो. त्या आखाड्याच्या प्रमाणे त्यांचं काय कृती कुठं काय सांगता येत नाही माणसाचे, कधी काय कसं फासत. त्याच्यामुळे तो बरेच दिवस राहतोय तिकडं, 2-4 वर्ष मला वाटतं 5 वर्ष झाले ते तो पंजाबमध्ये कधी कधी तालमीवर राहतो तिकडं.
जी, धन्यवाद काका पवारजी, आपण पुढारी न्यूजशी बोललात आणि आपली प्रतिक्रिया आपण सविस्तररित्या नोंदवली त्यासाठी.
त्याच्यामुळे त्या लोकांना.